नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा सहकारी साखर कारखाना म्हणजेच रेणुका शुगर्सच्या प्रशासनाने चालू हंगामात यावर्षी गळीतास येणाऱ्या ऊसासाठी प्रति मेट्रिक टन 3618 रुपये दर देण्याचा जाहीर केला आहे. त्यापैकी पहिली उचल FRP एकरकमी प्रति टन 3518 रुपयापर्यंत विनाकपात अदा करण्यात येईल. उर्वरित 100 रुपयाप्रमाणे होणारी रक्कम गळीत हंगाम संपल्यानंतर अदा करण्यात येईल, अशी माहिती देण्यात आली आहे. त्याबरोबर हुपरी येथील जवाहर सहकारी साखर कारखान्याने 3318 रुपये व अतिरिक्त 200 रुपये असा 3518 रुपये दर जाहीर केला आहे. गाळपानंतर 14 दिवसात 3400 रुपये व हंगामानंतर उर्वरित 118 रुपये देण्याचे निश्चित केल्याचे जवाहर साखर कारखान्याच्या प्रशासनाकडून माहिती देण्यात आली आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात ऊस दरासाठी आंदोलन हे चालू आहे. हे आंदोलन कारखानदाराकडून दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही आंदोलक करत आहेत. अशा वेळी पोलीस आंदोलकाची धरपकड आणि त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्नही करीत आहेत. शिरोळ येथील दत्त कारखान्याने चालू वर्षी तुटणाऱ्या ऊसाला 3500 रुपये दर जाहीर केला आहे. हा दर आम्हाला मान्य नसल्याची भूमिका आंदोलन अंकुशने घेतलेली आहे. शनिवारी दुपारी साखर कारखान्याच्या नियमबाह्य ऊस वाहतूक करणारे वाहने आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कारखाना समर्थकांनी धक्काबुक्की केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. त्यामुळे शिरोळमध्ये दिवसभर वातावरण तणावपूर्ण बनले. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात विविध कारखाने हे भाव जाहीर करीत असून आंदोलकांना ते मान्य आहेत की नाही याबाबत ही चर्चा होत आहे. आंदोलकाची मागणी ही 3700 रुपये भाव द्यावा अशी मागणी असताना 3500च्या आसपास साखर कारखाने हे भाव जाहीर करत आहेत. या व्यतिरिक्त आता कारखाने आणखी किती भाव वाढवून देऊ शकतात याबाबतची माहिती आपण हळूहळू घेणारच आहोत. मात्र सध्या तरी दत्त साखर कारखान्याकडून 3500 रुपये भाव जाहीर करण्यात आला आहे. तसेच पंचगंगाचा 3618 रुपये आणि जवाहर साखर कारखान्याचा 3518 रुपये असा दर जाहीर करण्यात आल्यामुळे शेतकरी आता आंदोलन थांबवतात का चालूच ठेवतात हे आता पाहण्यासारखे आहे. धन्यवाद.